त्याच्यात काय, आम्ही राम मी स्वतः रामकृष्ण हरीवाले, मी पंढरपूरला रेग्युलरली जाते. त्याच्यात काय, जन्मापासून रामकृष्ण हरी म्हणले मी. आणि पंढरपूरला जायला काय आमंत्रण लागतं का? पांडुरंगाची इच्छा.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघितलात ना, यामध्ये सुप्रियाताई स्वतः म्हणत आहेत की मी वारकरी आहे. आता प्रश्न असा आहे की कुठला वारकरी संकष्टीला mutton खातो? बरं, अनेकांना यावर विश्वास बसत नसेल म्हणून सुप्रियाताईंचाच आणखी एक व्हिडिओ त्यांच्या याच व्हिडिओला जोडून आम्ही तुमच्या समोर सादर केलेला आहे. एका व्हिडिओमध्ये सुप्रियाताई म्हणतायत की मी वारकरी आहे, जन्मापासूनच माझे संस्कार हे वारकरी संप्रदायाचे आहेत. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट जाणवेल की सुप्रियाताई मांसाहार करण्यासाठी कशा उतावीळ झालेल्या आहेत. हात कंगन को आरसी क्या और पढे लिखे को फारसी क्या. मित्रांनो, यांचा हा दुटप्पीपणा हळूहळू आता सगळ्यांच्याच लक्षात यायला लागलेला आहे. प्रश्न हा नाही की सुप्रियाताई यांनी काय खावं आणि काय खाऊ नये, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मात्र स्वतःचे अभक्ष भक्षण करतानाचे व्हिडिओ स्वतःच प्रसिद्ध करून वर परत वारकरी संप्रदायाचं नाव घेऊन स्वतःला वारकरी म्हणवत अनेकांच्या भावना दुखावण्याचं पाप तरी यांनी करू नये, इतकीच यांच्याकडून अपेक्षा आहे. मित्रांनो, व्हिडिओ छोटासा आहे, मात्र यातून संदेश खूप मोठा जातो. यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक पण करा. baramati लोकसभा मतदारसंघातून जर कोणी आमचा हा व्हिडिओ बघत असेल तर त्या सुज्ञ प्रेक्षकाने आणि मतदाराने आपल्या भावना आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवाव्यात. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम.